किंवा मोदी येतात घरी, आज वेळ नाही, तू पुढच्या तारखेला ये, ये 21 डिसेंबरला ये, 21 डिसेंबरला म्हणतील 25 जानेवारीला ये. काय चाललंय?
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बुधवारी रात्री सरन्यायाधीश DY Chandrachud यांच्या दिल्लीतील निवासस्थानी जाऊन त्यांच्या घरच्या गणपतीचं दर्शन घेतलं. पंतप्रधान मोदींनी सरन्यायाधीशांच्या घरी जाणं आणि त्यांच्या खासगी कार्यक्रमामध्ये सहभागी होणं या गोष्टीवरून वादाला तोंड फुटलं आहे. यावरच बोलताना uddhav thackeray भर सभेत यावर काय म्हणाले ऐका.
आणि म्हणून आता मला असं वाटायला लागलं की गेले 2-2.5 वर्ष आपली केस तारीख पे तारीख, तारीख पे तारीख ही कशी काय चालले? मग काल परवाकडे जे गणपतीमध्ये घडलं की आपले पंतप्रधान सरन्यायाधीशांच्या घरी गेले, गणपतीची आरती केली. मग ती आरती केल्यानंतर लगेच काँग्रेस आपलं भाजपवाल्यांनी फोटो ट्विट केले की तुमचे सुद्धा पंतप्रधान मनमोहन सिंग होते तेव्हा इफ्तार पार्टीमध्ये त्यावेळेचे न्यायाधीश आले होते, आहे आले होते. पण काँग्रेसने पुन्हा सगळे फोटो ट्विट केले, त्या पार्टीमध्ये आडवाणी सुद्धा आले होते. म्हणजे पार्टी दिली होती, ती पार्टी चूक का योग्य की अयोग्य हा दुसरा भाग झाला. पण सगळ्यांच्या समोर पंतप्रधान आणि सरन्यायाधीश भेटणं हा एक वेगळा भाग, पण एकटे जाऊन सरन्यायाधीशांच्या घरी ते आरती करून आले. मग आम्हाला आता असं वाटायला लागलंय की म्हणून आम्हाला तारीख पे तारीख मिळते की काय.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
तरी सुद्धा एक बरं झालं, मी मगाशा सभेत बोललो की ज्या पद्धतीने शिवसेनेची केस आतापर्यंत निकालात निघायला पाहिजे होती, पण निकालात निघाले नाही, तारीख पे तारीख आता 21 ऑक्टोबर दिलेली आहे, म्हणजे अजून एक महिना आहे. माझं मी सरन्यायाधीशांना विनंती करतोय की आमचा न्याय विश्वास आहे, जरूर आहे, पण अशी तारीख देण्यापेक्षा एकदा तुमच्या निवृत्तीनंतरची तारीख देऊन टाका, म्हणजे तुम्ही मोकळे व्हाल आणि आम्ही मोकळे होतो. तरी बरं, एका बाबतीत मी सरन्यायाधीशांना धन्यवाद देतो की त्यांनी मोदी घरी येणार म्हणून गणपती बाप्पाला पुढची तारीख नाही दिली. किंवा मोदी येतात घरी, आज वेळ नाही, तू पुढच्या तारखेला ये, ये 21 डिसेंबरला ये, 21 डिसेंबरला म्हणतील 25 जानेवारीला ये. काय चाललंय? न्यायदेवतेवरती विश्वास आहेच, पण जे लोकमान्य टिळक बोलले होते तेव्हा तर ब्रिटिश कोर्ट होतं आणि त्या कोर्टात ते बोलले होते की तुमच्याही पेक्षा वरती जे आहे ते माझ्या जनतेचं न्यायालय, त्या जनतेच्या न्यायालयात मी आज आलेलो आहे. तुम्ही सगळे न्यायाधीश आहात, गद्दारी तुमच्या घरामध्ये इकडे पैठण तालुक्यात झालेली आहे. तुम्ही मला न्याय देणार आहेत की नाही? मी तुमच्याकडे न्याय मागतोय, मी तारीख मागायला आलेलो नाहीये.
कारण शेवटी सर्वोच्च न्यायालय याचा निकाल आम्हाला मान्य आहेच, त्याच्याबद्दल आदर आहेच, पण न्यायाला विलंब लागत असेल तर तो न्याय नाकारण्यासारखा आहे, हे तेवढंच सत्य आहे, हे तेवढंच सत्य आहे. आणि म्हणून मी मोठ्या अपेक्षेने तुमच्याकडे आलेलो आहे.
तर अशा प्रकारे पैठणच्या सभेत या भेटीवरच उद्धव ठाकरेंनी टोला लगावला. शिवसेना कुणाची या खटल्यात सुरू असलेल्या तारीख पे तारीखचा उल्लेख करत ठाकरेंनी सरन्यायाधीशांना टोमणाही मारला. त्यामुळे मोदींनी सरन्यायाधीशांच्या घरी जाणं यावरून विरोधक चांगलेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. सत्ताधाऱ्यांकडून देखील माजी पंतप्रधान आणि समकालीन सरन्यायाधीशांचे फोटोज बाहेर काढले गेले आणि यावरून राजकारण देखील सुरू आहे. एकूणच मोदी आणि सरन्यायाधीश यांची भेट आणि त्यानंतर उद्धव ठाकरेंचा हा टोला याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब देखील करा.